ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. कठोर व्रतांपैकी एक व्रत म्हणजे हरतालिकेचं व्रत. दरवर्षी हरतालिकेचं व्रत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेच्या दिवशी केलं जातं. बऱ्याच महिला हे व्रत निर्जला देखील करतात. हे व्रत करायला खूप कठीण असतं. विवाहित महिलांसाठी हा एक विशेष सण आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेचं व्रत कसं करायचं, कोणी करायचं, त्याची पूजा आपण घरी कशी करायची, काय साहित्य लागतं अशी सर्व माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे हरतालिकेच्या व्रताबद्दल तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम उमा महेश्वराय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हरतालिकेचं जे व्रत आहे, हरतालिकेचा उपवास किंवा व्रत कुमारिका त्याचबरोबर सुवासिनी महिला करत असतात. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, त्याचबरोबर भगवान शिव आणि माता पार्वतीच्या मातीच्या मूर्तीची पूजा आपल्याला या दिवशी करायची असते, जेणेकरून कुमारिकांना किंवा ज्या अविवाहित मुली असतील त्यांना चांगला वर मिळेल. तर वर्ष 2025 मधील हरतालिका तृतीया 26 ऑगस्ट 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 25 ऑगस्टला दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तिथी 26 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे हरतालिकेचं जे व्रत आहे ते आपल्याला उदय तिथीनुसार 26 ऑगस्ट 2025 रोजी करायचं आहे. हरतालिकेची पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला चौरंग, त्याचबरोबर हरतालिकेच्या पूजेमध्ये महत्त्व असतं ते म्हणजे पानांच्या पूजेला. मग 16 प्रकारच्या 16 पत्री किंवा 21 प्रकारच्या 21 पत्री आपल्याला लागणार आहे. नाही मिळाला तर 5 तरी प्रकारची पानं आपल्याला जमा करायची आहे. त्यानंतर फळं, मिठाई, गुळखोपऱ्याचा नैवेद्य, हळद कुंकू, भस्म, 3 कापसाची वस्त्र, चंदन, पाण्याचा कलश, एवढ्या सगळ्या वस्तू आपल्याला लागणार आहे. धूप दीप हे देखील लागणार आहे. जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. चौरंग ठेवायचा. चौरंगावरती जर तुम्ही ताटामध्ये शिवलिंग बनवणार असाल किंवा डायरेक्ट बनवणार असाल तर डायरेक्ट देखील बनवू शकता. जी तुम्ही वाळू घेणार आहे शिवलिंग बनवण्यासाठी ती वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मातीचं देखील तुम्ही शिवलिंग तयार करू शकता, तांदळाचं करू शकता, पण पूजा व्यवस्थित करण्यासाठी, अभिषेक करण्यासाठी शक्यतो मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग आपण तयार करायचं आहे. वाळू स्वच्छ धुवून घ्यायची, माती असेल तर ती देखील स्वच्छ जागेवरून घ्यायची. त्यानंतर चौरंगावरती आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. सर्वप्रथम मातीचं शिवलिंग तयार करून घ्यायचं आहे. मधोमध एका बाजूने गणपती बाप्पाची स्थापना आपल्याला करायची आहे, दुसऱ्या बाजूने नंदी महाराज आणि एका बाजूने माता पार्वती आणि एका बाजूने तिची सखी अशा आपल्याला चारी बाजूनी चार प्रतिकात्मक मूर्ती मातीच्या किंवा वाळूच्याच तयार करून घ्यायच्या आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचे आहे, पण तत्पूर्वी आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं. त्यानंतर हातावरती पाणी घेऊन आपल्याला व्रताचा संकल्प करायचा आहे. पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता फुले वाहून गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना कापसाचं वस्त्र देखील अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिंडीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा, नंतर पंचामृताने अभिषेक करायचा, परत पाण्याने अभिषेक करायचा. पिंडीला भस्म किंवा चंदन अर्पण करून घ्यायचं आहे. जे पांढरं वस्त्र असणार आहे कापसाचं ते महादेवाच्या पिंडीला आपण अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर माता पार्वतीला हळद कुंकू लावून घ्यायचं, फुलं अर्पण करायचं. जे आपण हळदी कुंकापासून कापसाचं वस्त्र बनवलेलं आहे ते वस्त्र माता पार्वतीला अर्पण करून घ्यायचं आहे. जे शृंगार साहित्य असेल ते माता पार्वतीला अर्पण करायचं. त्यानंतर माता पार्वतीची जी सखी आहे तिची पूजा करून घ्यायची, तिला देखील हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहे. नंदी महाराजांची देखील पूजा करून घ्यायची आहे. सर्वांची पूजा करून झाली की आपल्याला ज्या आपण पत्री आणलेल्या असतात त्या सर्व पत्री पिंडीवरती एक एक करून अर्पण करायच्या आहेत. पत्री अर्पण करताना प्रत्येक वेळेस ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. सर्व पत्री अर्पण करून झाल्या की आपल्याला गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. महादेवांना जे आपण रताळं किंवा फळं आणलेले असतील ते नैवेद्य दाखवायचं आहे. माता पार्वती, माता पार्वतीची सखी किंवा नंदी महाराज असतील सर्वांसमोर आपल्याला एक एक फळ ठेवायचं आहे किंवा मिठाई तुम्ही आणलेली असेल तर ती ठेवायची आहे. तुम्हाला जर बाजारामध्ये माता पार्वती आणि तिची सखी यांची मूर्ती मिळाली तर त्या मूर्ती देखील तुम्ही तिथे त्या चौरंगावरती ठेवू शकता. थोडक्यात काय, आपल्याला हाताने संपूर्ण कैलास पर्वत चौरंगावरती तयार करून घ्यायचा आहे. महादेवाची पिंड, नंदी महाराज, गणपती बाप्पा, माता पार्वती, तिची सखी एवढं सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून झालं की हरतालिकेच्या व्रताची कथा आपण वाचायची आहे. आपल्या दोन चार सखी असतील त्यांच्यासोबत आपण मिळून ही पूजा करायची आहे. कथा वाचून झाली की आरती करायची आणि मग तुम्ही आपल्या घरी जाऊ शकता. ही पूजा तुम्ही मैत्रिणींसोबत अंगणात मांडू शकता किंवा मग आपल्या घरातच मांडू शकता. शक्यतो पूजा सकाळीच करून घ्यायची आहे. चौरंगाभोवती छान रांगोळी काढून घ्यायची. बऱ्याच ठिकाणी चौरंगाला केळीचे खांब देखील बांधले जातात. तुम्ही देखील केळीचे खांब बांधून मग मध्ये महादेवाची पिंड तयार करून पूजा करू शकता. हरतालिका व्रताचे नियम मी तुम्हाला थोडक्यात सांगते.
दिवस सुरू होण्यापूर्वी, सूर्योदय होण्यापूर्वीच आपल्याला अन्नपाणी सोडायचं असतं. सकाळी गंगाजल मिसळून स्नान करायचं, केस देखील धुवायचे असतात. कुमारिका असतील, सुवासिनी महिला असतील त्यांनी हा उपवास करायचा असतो. मासिक पाळी असेल किंवा सूतक असेल तर तुम्हाला पूजा करता येणार नाही, त्यावेळेस तुम्ही केससुद्धा धुवू शकत नाही. गर्भवती महिलांनी व्रत करायचं की नाही याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी चॅनलवर पोस्ट केलेला आहे. दिवस सुरू होताच उपवासाचा संकल्प करायचा आहे, विधीनुसार सर्व पूजा करायची आहे आणि मग तुम्ही दिवसभर फलाहार करून हा उपवास करायचा असतो. शक्यतो रताळं खाऊन हा उपवास केला जातो. असं म्हटलं जातं की एकदा की या उपवासाला सुरुवात केली तर जन्मभर विवाहित महिलेने हा उपवास करायचा असतो. मुलींना मासिक पाळी येण्याच्या अगोदरच हा उपवास सुरू करायचा असतो. कुमारिकांना हा उपवास सुरू करायचा असतो. पण एकदा सुरू केला की त्यात आपल्याला खंडन करता येत नाही. 2 वर्ष केला मग 1 वर्ष केला नाही असं चालत नाही. तर एकदा केला हा उपवास तर आपल्याला आयुष्यभर हा उपवास करायचा असतो. हरतालिकेचा उपवास करताना महादेवाची पूजा करण्यासाठी आपल्याला कोणत्याही मंदिरात जाण्याची गरज पडत नाही, कारण हा उपवास माता पार्वतीने शंकर हाच पती मिळावा यासाठी केला होता. त्यामुळे आपल्याला देखील माता पार्वतीसारखा नवरा मिळावा, आपल्या पतीला चांगलं दीर्घायुष्य मिळावं यासाठी आपण हा उपवास करत असतो. त्यामुळे आपल्या हातानेच पार्थिव शिवलिंग तयार करायचं असतं मातीने किंवा वाळूने आणि मग त्याचीच पूजा आपल्याला करायची असते. या व्रतामध्ये सर्वात महत्त्व असतं ते म्हणजे पत्रीपूजनाला. वेगवेगळ्या झाडांची पानं जमा करून ती पिंडीवरती अर्पण केली जातात. 16 प्रकारची किंवा 21 प्रकारची, ज्यांना जास्त प्रकारची पत्री उपलब्ध होत असतील 51 प्रकारची, तर अशी वेगवेगळी पत्री आपण जमा करायची आहे आणि ती सर्व पत्री महादेवाच्या पिंडीला अर्पण करून मग पूजा करायची असते. तर या 16 पत्रींमध्ये बेल, शमी, आंबा, जाई, चंदन, ऊद, दुर्वा, तुळस, अशोक, डाळिंब, केवडा, बदाम, कन्हेर, मारवा, पिंपळ आणि रुई, त्याचबरोबर धोत्र्याचं फूल यांचा समावेश असतो. तर अशा कमीत कमी 16 प्रकारच्या पत्री तरी आपल्याला पूजेमध्ये अर्पण करायच्या असतात. अशा प्रकारे आपल्याला घरीच पार्थिव शिवलिंग तयार करून हरतालिकेची पूजा आपल्या मैत्रिणींसोबत करायची असते. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की घरच्या घरी हरतालिकेची पूजा कशी करायची, वर्ष 2025 मधील हरतालिका नक्की कधी आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.